नमस्कार. हो काही अर्धा एकर क्षेत्र आहे. तर ही आमच्या रानातलं ऊस होता, अर्धा एकर, 86 86032, 15 सरी येते बघा, अशा 5 फुटी सरी. ह्याची अजून 5 फूट कुट्टी करायची. खोडवा ऊस होता, खोडवा. तर ही भरला बघा 13 टन, 13 135, 13 टन 135 किलो भरला आहे. बघा इथं थोडा शिल्लक दिसतो इथं अजून समोर, तुम्ही बघू शकता. कारण तिथं थोडं मोहाळ बसलं होतं आणि ती तोडणारी काय म्हणली माहिती आहे का, इथं मोहाळ आहे बाबा, ते माश्या चावते या उन्हाचं, हे एवढं ठेवलेलं आहे त्याने. तर ह्या रानाला आमचा खर्च 12,500 ते 13,000 रुपये खर्च झाला आहे बघा. तर 3,000चा हिशोब केला तर 13 त्रिक 39, 39,000चा ऊस झाला आहे. 39,400 रुपयाचा, 40,000 रुपयाला 600 रुपये कमी. तर आम्ही एक हिशोब काढला आहे, खर्च तर 13,000 रुपये झालेलाच आहे, 12,500-13,000 रुपये. तर आपल्या रोजची हाजरी किती पडली, रोजगार कसा आहे, शेतकऱ्यांनी महत्त्वाचा विचार केला पाहिजे, आपल्याला हाजरी किती पडली पाहिजे बाबा, पडली बाबा. कारण आमचे शेतकरी काय ते जरा वेगळं सांगते, नुसता आकडा सांगते, ते खर्च झाल्या सांगत नाहीत. शेतीला खर्च किती झाला, 11 महिन्याचा ऊस होता बघा, हे 11 महिन्याचा. गेल्या वेळेस ह्या एवढ्याच रानात 25 टन ऊस गेलेला आहे. 15 साऱ्या ही अशी लांबी आहे त्याची, तुम्ही बघू शकता. तर ती काय होतंय माहिती आहे का, नुसता ऊस एवढ्याचा झाला, अरे होय झाला, पण खर्च किती झाला ह्याचा पण विचार केला पाहिजे ना. आणि आपल्याला पैसे राहिलेत किती, रोजगार किती मिळाला, रोजगार. तर 13,000 रुपये जर खर्च आम्ही पकडला तरी आम्हाला 26,000 रुपये राहतात.
तरी आम्हाला रोजची हजेरी पडली बघा 70 रुपये ह्या अर्ध्या एकरात आम्हाला 70 रुपये हजेरी पडलेले. बघा इथं सुरूचा ऊस आहे अजून, तर ती 7 महिन्याचा आहे बघा सध्या. त्यामुळे ती काय कारखान्याने न्यायला पण नाही. ती म्हणजे 20-22 कांड्याचा होऊ द्या, मग आम्ही नेऊ. तर ह्या अर्ध्या एकराचा खोडव्या ऊसात आम्हाला 70 रुपये हजेरी पडलेली आहे. तर शेतकऱ्यांनी कधी बी झालं तर दुसऱ्या शेतकऱ्याला फसवू नये असं आमचं एक म्हणणं आहे. नाहीतर उगं काहीतरी खोटं सांगत बसायचं, आम्हाला एवढ्या झाला, आम्हाला तेवढ्या झाला, खर्च वाचवायचा, खर्च खोटा सांगायचा. हा पैसे तुमचं गेले तर बाकीच्यांचं गेलेलं नाही. तर त्यामुळं खरं सांगत जावा. कधी बी झालं तर शेतकऱ्यांनी खरं बोलावं आणि दुसऱ्या शेतकऱ्याला बी सांगावं, कारण ती पण शेती करतोय, त्याला बी डोकं आहे. उगं काहीतरी ढलप्या टाकणे किंवा सनाळे हाणणे, खोटं बोलणे, काय म्हणतात की एक शब्द आहे ती पुड्या सोडणे, असलं काय सांगत बसूनी उगाचच काहीतरी एवढ्यात झालं, असं झालं, तसं झालं, त्याचा काय उपयोग नाही. कसं असतं शेतीला तुम्ही जेवढा खर्च करन तेवढं उत्पन्न निघतंय. ही काय सांगायची मी काय गरज नाही. ही प्रत्येक शेतकऱ्याच्या मस्त बुद्धिवान आहेत, हुशार आहेत आणि डोकेबाज तर आहेच. पण आपला किती जरी खर्च केला तरी ती जाऊन आपल्याला पैसे किती राहिले, रोजगार किती मिळाला, उत्पन्न मिळत नाही शेतीत. शेतीत उत्पन्न मिळत नाही, कारण तुमचं पोट भागायसाठी हजेरी पाहिजे, रोजगार पाहिजे आणि पोट भरणं फार गरजेचं आहे. काम करतो म्हणजे भाकर लागते पोटाला आणि रोजचा खर्च आहे ती. तर आम्हाला हजेरी 70 रुपये पडलेले आहे बघा अर्धा एकर क्षेत्रात. बाकीचा ऊस आहे, हे 14-15 कांड्यावर आहे, अजून जायचं आहे. तरी आम्ही ह्याचा हिशोब सांगितला आहे. तर व्हिडिओ आवडला लाईक करा. नमस्कार.